नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर आजची जी काही महत्त्वपूर्ण माहिती असणार आहे ती शेतकरी बांधवांसाठी नक्कीच महत्त्वाची आणि फायदेशीर इथे असणार आहे. कारण की आता शेतकरी बांधवांना Plastic cover याच्यासाठी अनुदान इथे दिलं जात आहे. जे काही पिकावर Plastic cover बसवण्यासाठी Plastic cover खरेदी केलं जातं त्यासाठी 50% अनुदान महाराष्ट्र सरकार इथे तुम्हाला देत आहे. जसं की मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय, अशा प्रकारे जे काही Plastic cover असतं हे बसवण्यासाठी महाराष्ट्र सरकार तुम्हाला इथे 50% अनुदान इथे देत आहे. तर त्याचबद्दलचे एक महत्त्वपूर्ण अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकं या योजनेच्या पात्रता काय आहे, अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे आहे, आवश्यक कागदपत्रे कोणकोणते लागतील याबद्दलची डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि अशाच नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो इथे पाहू शकता अशा प्रकारे योजना आहे Plastic cover anudan yojana, 50% अनुदान इथे तुम्हाला या योजनेअंतर्गत भेटणार आहे. तर यासाठी या योजनेची काय महत्त्वाची उद्दिष्टे इथे दिली जी की तुम्हाला माहीतच नाही आवश्यक आहेत, ज्यामध्ये नैसर्गिक आपत्तीपासून पिकांचे संरक्षण व्हावे यासाठी महत्त्वपूर्ण योजना, जे काही आपलं पीक Plastic cover असतं ते वापरलं जातं, चांगल्या प्रतीचे उत्पादन घेण्यासाठी आर्थिक मदत होते, ग्रामीण तरुणांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची एक संधी मिळते, उच्च प्रतीच्या पिकांचे उत्पादन वाढण्यास मदत मिळते, स्वरोजगार व ग्रामीण विकासाला चालना इथे दिली जाते. अशा प्रकारची महत्त्वाची योजनेची उद्दिष्टे व फायदे इथे दिलेले आहेत, जे की तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. ज्या अंतर्गतच या Plastic कव्हरचा उपयोग इथे केला जातो आणि ते Plastic cover खरेदी करण्यासाठी महाराष्ट्र सरकार तुम्हाला इथे 50% अनुदान इथे देत आहे. यानंतर यासाठी काही आवश्यक कागदपत्रे पण दिली जी की तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे, ज्यामध्ये ॲग्रीस्टॅक फार्मर ID आहे, आधार कार्ड आहे, बँक पासबुक आहे, जात प्रमाणपत्र आहे, विहित नमुन्यातील हमीपत्र आहे, बंधपत्र, चतुर्सीमा नकाशासुद्धा इथे दिलेला आहे. अशा प्रकारे जवळपास 6-7 डॉक्युमेंट तुम्हाला इथे आवश्यक लागणार आहे, जे की तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. हे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे नक्की असतील तर तुम्ही 50% अनुदानावर प्लास्टिकची जी काही पत्र आहे, कागद आहे तो तुम्ही इथे या योजनेअंतर्गत मिळवू शकता. नक्की तुम्ही या योजनेचा लाभ इथे घेऊ शकता. यानंतरचा टॉपिक म्हणजे या योजनेसाठी काही आवश्यक अटी व शर्ती पण दिलेल्या आहे, ज्या अटी व शर्तीमध्ये तुम्ही जर बसत असाल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे. एका शेतकऱ्याला 20 गुंठे ते 1 एकर क्षेत्रासाठी अनुदान इथे दिले जाते. म्हणजेच रहिवासी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे. ओके, एका शेतकऱ्याला फक्त 20 गुंठे ते 1 एकर क्षेत्रासाठीच अनुदान इथे दिलं जातं. म्हणजे जास्तीत जास्त 1 एकरापर्यंत एका व्यक्तीला अनुदान इथे दिलं जातं. शेतकरी डाळिंब किंवा द्राक्ष उत्पादक असावा.
यामध्ये शेतकरी जो काय असेल तो डाळिंब किंवा द्राक्ष उत्पादक असाल त्याला पहिले प्राधान्य इथे दिले जाणार आहे. यानंतरची प्रोसेस म्हणजे या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे, जी की तुम्हाला माहीत असते आवश्यक आहे. तर यामध्ये मित्रांनो तुम्ही अगदी तीन पद्धतीने अर्ज करू शकता. शेतकऱ्याला अर्ज करण्यासाठी rdbt.maharashtra.gov official website आहे, तिथे जाऊन तुम्हाला लॉग इन करून तुमचं ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला इथे ऑफलाईन ऑनलाईन पद्धतीने इथे करावं लागेल. दुसरं एक म्हणजे krishimaharashtra.gov.in या वेबसाईटवर जाऊन पण तुम्ही या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया करू शकता किंवा कृषी विभाग कार्यालयामध्ये जाऊन ऑफलाईन पद्धतीने पण अर्ज प्रोसेस इथे करू शकता. अशा प्रकारे तीन पद्धतीने अर्ज प्रक्रिया इथे दिलेली, ज्या अंतर्गत तुम्ही कोणत्या एका पद्धतीने या योजनेसाठी अर्ज इथे करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रोसेस खूप सोप्या पद्धतीने दिली. यामध्ये तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेन. तर अशा प्रकारे मित्रांनो महत्त्वपूर्ण योजना होता जी की शेतकरी बांधवांसाठी नक्की महत्त्वाची असेल. प्लास्टिक कवर करण्यासाठी महाराष्ट्र सरकार तुम्हाला इथे 50% अनुदान देत आहे, ज्यावर पिकावर प्लास्टिक कवर बसवण्यासाठी महाराष्ट्र सरकार 50% अनुदान तुम्हाला या योजनेअंतर्गत देत आहे, जेणेकरून नक्कीच शेतकऱ्यांचा यामध्ये फायदा होईल. मित्रांनो तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या प्रत्येक शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.